नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. नगर तालुक्यातील नेप्ती येथील आदिवासी कुटुंबांना मरणाचा धोका. ग्रामपंचायतने दखल घ्यावी, अन्यथा होऊ शकते जीवितहानी. राज्य संघटक मोहन घोलवाड यांनी वेधले लक्ष. शासन आदिवासी समाजाच्या विकासासाठी कोटीनकोटी खर्च करत असते, पण त्याची गाव पातळीवर कशी अंमलबजावणी होते यावर मात्र एकलव्य संघटनेने संताप व्यक्त केला असून किमान 50 वर्षापासून दिलेलं एखादे घरकुल तेही अतिवृष्टीमुळे निखळलेल्या भिंती अति धोकादायक असल्यानं जीवितास धोका निर्माण झाला आहे. आमची दखल घेतली जात नाही, आम्हाला वाली कोण या शब्दात आक्रोश करताना येथील महिलांनी वास्तविक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी जिजाबाई अर्जुन माळी, मी नेप्तीची राहणार. आमच्या लग्नाला 30 वर्ष झालेत, पण अजून काय आम्हाला आमच्या सासऱ्याच्या राज्यात घरकुल भेटलेलं आहे. आम्हाला काय अजून घरकुल भेटलेलं नाही, काहीच नाही. इथल्या लोकांकडे जावं तर ते म्हणतात तुम्हाला जागा नाही, तुम्हाला कुपन नाही, तुम्हाला काहीच नाही, मग तुम्हाला घरकुल कसं काय द्यायचं? मग आता आम्ही कसं काय राहायचं? आम्ही राहतो लोकांच्या मळ्यानी. 4 वर्ष एक जणाची परत 4 वर्ष दुसऱ्या जणाची ती. सरपंचाला मागितलं, तलाट्याला मागितलं तरी कुणीच काही देत नाही आम्हाला. फक्त मतदानापुरते येतात, मतदान घेतात, मग ते देतो देतो, परत काही देत नाहीत, परत काही येत पण नाहीत. मग आता आम्ही काय करायचं?
मग काय मागायचं शासनाकडे?
शासनाकडे काय नाही मागायचं, फक्त घरकुल. आणि तिकडे याची जागा आहे ना फायस्टाची, म्हणजे ग्रामपंचायतचीच आहे, पण त्याच्यात त्यांनी झाडं लावलीत. मग ते आमची अशी इच्छा आहे का ते आम्हाला त्यांनी घरकुलं द्यावा, आमची सगळी सोय ती करावा. आख एवढे कुटुंब आहेत, एवढ्यांना तिकडे नेऊन बसावा.
सुमन बबन माळी, नेप्ती.
आजी, किती वर्षापासून तुम्ही राहता इथं?
आम्ही मस्त वर्षापासून. इंदिरा गांधीचे आहे. त्यांनी दिलेले आहेत आम्हाला इंदिरा गांधी. तीन पिढ्या झाल्यात आमच्या, काहीच नाही. मला तीन मुलं येत, त्यांना नाही तर घरकुल.
मग ग्रामपंचायत काय तुमच्या दखल घेत नाही का?
नाही नाही.
तुम्हाला बाकीच्या काय सोयी सुविधा मिळतात का नाही?
नाही, काहीच नाही.
रेशन चं धान्य मिळतं का?
हा, धान्य भेटत.
जाती दाखले कोणाकोणाचे आहेत?
एकच एकच कुपान आहे सगळं, तिन्ही पोरात एकच आहे.
जाती दाखले कोणाचे आहेत?
कोणाचेच नाही.
मग शासनाने, ग्रामसेवकांनी, तलाठ्याने तुमच्यापर्यंत आतापर्यंत काही सुविधा दिल्या नाही?
काहीच नाही.
मग काय तुला शासनाकडे काय मागायचं आता?
घरकुल.
माझं नाव मंगळराव साहेब माळी.
काय अडचण आहे तुला इथल्या सांग.
इथल्या अडचणी आम्हाला घरकुलं नाही तर काय नाही तर समजा पाणी येतं घरात.
ग्रामपंचायती काय लक्ष दिलं नाही का तुमच्याकडे?
आमच्यावर काय लक्ष नाही देत ना ते. लक्ष दिलं असतं तर आम्ही तिथपर्यंत काय आलो असतो.
काय मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आहे, आम्हाला घरकुलं द्यावा येईनी. आम्हाला राहायला जागा नाही आहे नीट. पाऊस पाणी आल्यावर सर पाणी येतं घरात. अशा मागण्या आहेत आमच्या.
एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने येथील या आदिवासी वस्तीला भेट दिली असून यांचा राहती घरे, जमीन, मूलभूत सुविधांचा प्रश्न धूसर असून अतिवृष्टीमुळे यांच्या घरांच्या भिंती निखळल्या आहेत. याची दखल घ्यावी, अन्यथा याचा पाठपुरावा मंत्रालय स्तरावर करणार असल्याचे राज्य संघटक मोहन घोलवाड यांनी सांगितले.
मोहन गोलाट महाराष्ट्र संघटक, वैजयंता गोलाट महाराष्ट्र संघटिका, मेजर साहेब शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली नेप्ती गावात आलतो. खरोखर या परिस्थितीने भीमराज माळी यांचे घराची संपूर्ण चीर पडलेली, भिंत उडलेली आहे. भीमराव माळी यांची घराची एकदम भिंत उडलेली आहे. जुनं घरकुल आहे, पण याच्यात लेकराबाळाचा जीव सगळं गमावला लागतो साहेब. तर आम्हाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याला बी आमची विनंती आहे, त्या ग्रामपंचायतला बी विनंती आहे नेप्ती गावातल्या, की ह्या गरीबाची दक्षता जर ना घेतल्यास तर यांचा जीव गमावला जाईल. हे खरोखर तातडीने याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि हे घरकुल बदलायला पाहिजे, यांना घरकुलाचा लाभ घ्यायला पाहिजे यांना. आणि शासनाने याची दखल न घेतल्यास तर एकलव्य संघटना डायरेक्ट मुख्यमंत्री टेबलला जाणार आहे. मोहन गोलवाड साहेब, खरोखर परिस्थिती आम्ही स्वतः पाहणी केली अख्ख्या बिलाटीची, ह्या नेप्ती गावातली अख्ख्या खरोखर घराला घर दाटलेली खरी परिस्थिती. अहो यांची एक एक चूल पेटली तर दुसरं एक चूल पेटत नाही अशी परिस्थिती. अहो विचार करायची गोष्ट साहेब, तुमच्या संडासाबर येतं असे या घरकुलांची, या आदिवासींची घरकुलांची परिस्थिती. पण खरोखर यांची दक्षता न घेतल्यास तर आम्ही शेजारी जंगल आहे, हे जंगल तोडणार आणि त्या जंगलमध्ये यांना राहायला जागा मोहन गोलाट देणार आहे. मग त्याच्यावर कारवाई जरी आमच्यावर झाली तरी चालत, तुम्ही दक्षता घ्यायलाच पाहिजे. आणि हे एकलव्य संघटनेची भूमिका मी मांडलेली आहे.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news Shrigonda.